बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांच्या संकल्पनेतून अंमली पदार्थ विरोधी अभियान दोन हजार पंचवीस राबविण्यात येत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस दल सदर अभियानात अग्रेसर असून पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार तसेच श्री तेगबीर सिंग संधू, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव परिमंडळ आणि बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली येवला मालेगाव परिमंडळ आणि बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस ठाणेकडील विशेष गुन्हे शोध पथकाने येवला तालुका ठाणे कार्यक्षेत्रात अंमली पदार्थांच्या तस्करीवर बारकाईनं तपास चालू केला आहे. तपास चालू असताना दिनांक बारा ऑगस्टला पोलीस पथकास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की अंदरसूल गावातील कहार वस्तीच्या पाठीमागे मोठ्या प्रमाणात गांजाची आयात झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दौलत ठोंबरे, पोलीस हवालदार राजेंद्र पाटील, पोलीस शिपाई योगेश मोरे, गणेश सोनवणे, नितीन पानसरे, गजानन दळवे, रवींद्र दराडे, दीपक जगताप अशा पथकाने मोठ्या शिताफीनं मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी सापळा रचून खालील नमूद वर्णनाचा आणि किमतीचा गांजा जप्त केलाय.
एन डी पी एसच्या बाबतीमध्ये, ड्रग्सच्या बाबतीमध्ये एक सध्या अभियान सुरू आहे. तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत ड्रग फ्री इंडिया. माननीय केंद्रीय गृहमंत्री यांच्या आदेशाने हे संपूर्ण देशभरामध्ये हे अभियान ला- राबवलं जात आहे. या अभियानाच्या अंतर्गत अवेअरनेस, लोकांच्यापर्यंत जनजागृती करणे, लोकांना याच्या ड्रग्सच्या जे दुष्परिणाम आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवणे यासाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर ड्रग्सच्या बाबतीमध्ये मॅक्झिमम इन्फॉर्मेशन काढून त्या बाबतीमध्ये केसेस करण्याचे सुद्धा आव्हान हे पोलिसांच्या समोर सातत्याने आहे. याच आव्हानाला प्रतिसाद म्हणून या नाशिक ग्रामीण जिल्ह्यामध्ये बारा तारखेला रात्री अ, झालेली घटना आहे. तेरा तारखेला ते दाखल झालेले आहे. अंदुरसुल गावामध्ये, येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक बातमी मिळाली की याच्यामध्ये जो संशयित आहे तो गांजाची वाहतूक करणार आहे. त्याचा या बाबतीमध्ये S D P O Manmad, police निरीक्षक येवला तालुका आणि त्यांची टीम यांनी या बाबतीमध्ये त्यांचा पाठलाग करून संशयिताला पकडलेला आहे आणि त्याच्याकडून वीस किलो वजनाचा गांजा, त्याची किंमत साधारणतः चार लाख रुपये.
हे हस्तगत केलेलं आहे. याच्यामध्ये गणेश सुनील कचरे या व्यक्तीला आणि किशोर कल्याण लकारे या दोघांना अटक केलेली आहे. एक घटनास्थळावरून फरार झालेला आहे, परंतु तो त्याचं नाव निष्पन्न झालेलं आहे, सुनील रघुनाथ कचरे. तर हे तीन आरोपी आणि त्यांच्याकडून साधारणतः वीस किलो गांजा हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या बाबतीमध्ये त्याच्या याच्या जो कचरे आहे त्याच्यावर आणखी एक काही गुन्हे आहेत आणि त्याचा शोध आता एल सी बी हे घेत आहे. ह्या ड्रगच्या ड्रग फ्री कॅम्पेनमध्ये आम्ही पंधरा तारखेला म्हणजे पंधरा ऑगस्टला संपूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढ्या शाळा कॉलेजेस आहेत त्या सर्व ठिकाणी पंधरा ऑगस्टचा मोठा कार्यक्रम असतो. त्या ठिकाणी विद्यार्थी येतात, प्राध्यापक येतात, शिक्षक असतात. त्या सर्वांना ड्रग विरोधी शपथ एकाच वेळेस आम्ही पूर्ण जिल्हाभरामध्ये घेणार आहोत.
अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक हर्षवर्धन बहिर हे करत आहेत.